राज्यातील एस टी महामंडळाच्या अतिरिक्त जमिनी खाजगीकरणाच्या माध्यमातून व्यापारी तत्वावर विकसित करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. या निर्णयाचा लाभ Kolhapur शहर, राधानगरी, गारगोटी, panhala तालुक्यातील एस टी डेपोंना होणार असून त्यासंबंधी Kolhapur विभागीय एस टी कार्यालयानं महामंडळाकडे मार्गदर्शन मागवलंय.
एस टी महामंडळाचा आर्थिक तोटा दिवसेंदिवस वाढतोय. शासनाकडून प्रवाशांना दिल्या जाणाऱ्या विविध प्रकारच्या सवलती, डिझेल दर, सुट्ट्या भागावरील खर्च यासह अन्य कारणांनी एस टी महामंडळाला तोटा सहन करावा लागतोय. यावर उपाय म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एस टी महामंडळाकडे असणाऱ्या अतिरिक्त जमिनी खाजगीकरणातून व्यापारी तत्वावर विकसित करण्याचा निर्णय घेतलाय. पूर्वी यासंबंधीचा भाडेकरार साठ वर्षाचा होता, तो आता अठ्ठ्याण्णव वर्षापर्यंत वाढवण्यात आलाय. राज्यात एस टी महामंडळाचे दोनशे सत्तेचाळीस डेपो आहेत. या सर्व डेपोंकडील अतिरिक्त जमिनींचा वापर व्यावसायिक करण्यासाठी केला जाणार आहे. त्यातून एस टी महामंडळाच्या उत्पन्नात भर पडेल असा विश्वास महामंडळाला आहे. शासनाच्या या निर्णयाचा लाभ Kolhapur शहरातील ताराबाई पार्क एस टी डेपोला होणार आहे. त्यासंबंधी Kolhapur विभागीय एस टी कार्यालयानं महामंडळाकडे मार्गदर्शन मागवलं आहे. Kolhapur शहरातील ताराबाई पार्क, jotiba स्थानकानजीकच्या दोन जागा तसंच राधानगरी, गारगोटी, panhala तालुक्यातील एस टी डेपोच्या जागा खाजगीकरणातून विकसित केल्या जाणार आहेत.